करवीर तालुक्यातील परिते इथल्या बसस्थानकावर येणाऱ्या आराम बसनं रस्ता ओलांडणाऱ्या एका 75 वर्षीय वृद्ध महिलेला धडक दिली. या अपघातात श्रीमती अंजनी रंगराव पाटील यांचा मृत्यू झाला. Kolhapur गारगोटी रस्त्यावर अनेक वाहनं सुसाट असतात. गावाजवळ गतिरोधक नसल्यानं असे अपघात घडतायत.
Kolhapur राधानगरी रस्त्यावर परिते बस स्थानकावर आज सकाळी 7:15च्या सुमारास अपघात झाला. Kolhapur हून पणजीकडे जाणाऱ्या एका खाजगी आराम बसनं रस्त्यावरून चालत जाणाऱ्या 75 वर्षाच्या श्रीमती अंजनी पाटील यांना जोराची धडक दिली. त्यामुळे श्रीमती अंजनी पाटील काही अंतर फरफटत गेल्या आणि बसच्या डाव्या चाकाखाली येऊन जागीच ठार झाल्या. परिते बस स्थानकाजवळ हा भीषण अपघात झाल्यानंतर ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. नव्यानं बनवलेल्या रस्त्यांमुळे अनेक वाहनं सुसाट जातात, मात्र पुढे गाव आहे असा फलक नसल्यानं किंवा गतिरोधक नसल्यानं अपघाताचं प्रमाण वाढतंय.
हा जो क्रॉसिंग आहे हा बऱ्याच गावांना जोडणारा आणि मुख्य रस्ता आहे. ते रस्त्याचं काम झाल्यानंतर बऱ्याच गोष्टींची PWD करणं पूर्तता झालेली नाही. उदाहरणार्थ बंप किंवा झेब्रा क्रॉसिंग पाहिजे होते, ते झालेलं नाही. हा एक आता इथं अपघात घडलेला आहे, त्यात एका व्यक्तीला आपला जीव गमवावा लागलेला आहे. आम्ही वारंवार PWDला सांगून सुद्धा या गोष्टी घडलेल्या नाही आणि या गोष्टीचा जर त्यांनी आमच्याकडनं हे करून घेतलं नाही तर आम्ही सर्व ग्रामस्थ उतरून हा रस्ता बंद एक दिवस बंद करून त्यांना या गोष्टीची सूचना देणार आहे.